नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण खमंग खुसखुशीत पौष्टिक अशी शेंगदाण्याची सुकी चटणी पाहणार आहोत आणि ही चटणी दोन महिने टिकणारी आहे. तर अशा पद्धतीच्या बघा ज्या शेंगदाणे आहेत, तुम्ही जाड मोठे कोणतेही घेऊ शकता. तर मी ह्या असे बारीक शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे घेताना असे एकदम बारीक शेंगदाणे घ्यायचे, ते चविष्ट असतात. असे थोडेसे मोठाले असतात ते त्याच्यात चांगल्या प्रकारे असे चव येत नाही. तर बघा इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत लाल आणि त्या छान अशा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आणि त्याच कढईमध्ये शेंगदाणे मंद आचेवर ही सगळी प्रोसेस आहे जी चटणीची मंद आचेवरच करायचं, त्यामुळे शेंगदाणे छान खमंग भाजले जातात आणि चव पण छान येते. तर थोडेसे शेंगदाणे भाजत आल्यावर त्यामध्ये इथं मी दोन मोठे चमचे तीळ टाकलेले आहेत. तीळ एकदम पौष्टिक पण असते, सहज आपण खात नाही त्यामुळे. आणि एक चमचा इथं जिरं टाकलेला आहे आणि भरपूर असा कढीपत्ता आणि लसूण. लसूण ही गावरान लसूण असल्यामुळे थोड्याशा जास्त पाकळ्या टाकलेल्या आहेत, तीस ते पस्तीस पाकळ्या मी टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे जे सगळे जिन्नस आहेत छान प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे शेंगदाण्याची चटणी. आणि आपण कोणत्याही भा भाजी नसेल तर सुद्धा आपण चपातीसोबत खाऊ शकतो. आणि ही जी चटणी आहे दोन महिने स्टोअर करून तुम्ही कुठं फिरायला जात असाल तेव्हासुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं बनवून घेऊन जाऊ शकता. तर ही जी आहे सगळे जिन्नस छान असे भाजून घ्यायचे. मस्त कढीपत्तासुद्धा आपला मस्त कुरकुरीत होतो इथपर्यंत छान भाजून घ्यायचा आणि थंड करून घ्यायची. कोणतीही चटणी बनवताना ती थंड करूनच बनायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं जो कढीपत्ता आहे तो सुद्धा कुस्करल्यावर एकदम मॅश होतो, तो इतपत आपल्याला छान थंड करून घ्यायचं. आणि ज्या लाल मिरच्या आहेत त्या आपण भाजून घेतलेल्या आहेत यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर छान अशी लाल जशी मार्केटमध्ये मिळते तशी जर चटणी पाहिजे असेल तर यामध्ये कलरचा जो लाल तिखट असतो तो टाकला तरी छान असं चटणीला कलर येतो, पण ते पौष्टिकतेच्या दृष्टीने चांगला नसतो. तर अशा पद्धतीनं जे लाल तिखट आहे, लाल मिरच्या आहेत ते टाकलेल्या आहेत. तर बघा अशा पद्धतीनं थंड केलेले सगळं जिन्नस मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि वाटताना एकदम बारीक वाटायचं नाही, तर थोडीशी जाडसर आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं जे शेंगदाणे आहेत ते छान असे जाडसर ठेवायचे आहेत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. या स्टेजला तुम्ही लाल तिखटसुद्धा कलरसाठी किंवा लाल मिरच्या न वापरता लाल तिखटसुद्धा टाकू शकता. तर आता हे झाकण लावून छानसं वाटून घेते.
तर अशामध्ये बघा मस्त असं मी वाटून घेतलेलं आहे, एकदम जाडसर ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली ही चटणी छान अशी भरड केलेली आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही असंही मी ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी दिसायला लाल दिसत नसेल तरीही खाताना अगदी अप्रतिम टेस्ट लागते. तुम्ही ही धपाट्यासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा मसाले भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी मस्त ही चविष्ट अशी पौष्टिक आहे आणि दोन महिने टिकणारी आहे. तर अशा पद्धतीची तुम्ही एकदा घरीच शेंगदाण्याची लसूण टाकून चटणी करून बघा आणि कशी झाली कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एक सबस्क्राईबमुळं मला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळे जाता जाता नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच झटपट व पौष्टिक पारंपरिक पदार्थ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते, त्यासाठी साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. असा झटपट पारंपरिक पौष्टिक असा पदार्थ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.